नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, 21 मे 2024 नुकताच 12वीचा महाराष्ट्र स्टेट बोर्डचा 12वीचा जो निकाल आहे तो ऑनलाईन पद्धतीनं लागलेला आहे आणि जे विद्यार्थी 12वीनंतर फार्मसीला Admission घ्यायला उत्सुक आहेत असे विद्यार्थी आता आतुरतेने वाट पाहत आहेत की फार्मसीची प्रवेश प्रक्रिया कधीपासून सुरू होईल. तर लक्षात घ्या विद्यार्थी मित्रांनो, तुमची जी diploma in pharmacy, D pharm diploma in pharmacy जो 2 वर्षाचा डिप्लोमा लेवलचा कोर्स आहे, ज्यासाठी CET किंवा नीट कुठलीही परीक्षा लागत नाही, डिप्लोमाचे Admission हे तुमचे 12वीच्या ग्रुपच्या मार्क्सवरून होतात, त्याची प्रवेश प्रक्रिया ही थोडी लवकर चालू होईल. आता तुमचा निकाल लागलेला आहे, येत्या 10 ते 15 दिवसांमध्ये तुमची ती प्रवेश प्रक्रिया कदाचित सुरू होईल. थोड्या दिवसात तुमच्या कॉलेजमध्ये तुमच्या निकालाची हार्ड कॉपी उपलब्ध करून दिली जाईल. त्यामुळं येत्या काही दिवसांमध्ये डी फार्मची प्रवेश प्रक्रिया सुरू होईल. ती सुरू झाल्यावर आम्ही अपडेट करू. आता बी फार्म, बरेच जण बी फार्मला प्रवेश घ्यायला इच्छुक असतात, तर बी फार्मची प्रवेश प्रक्रिया कधी सुरू होईल? तर लक्षात ठेवा, बी फार्मसाठी तुम्हाला CET किंवा नीट ही परीक्षा दिलेली असणं गरजेचं आहे. नीटचा निकाल आलेला आहे. CETच्या निकालानंतर साधारणपणे 15 ते 20 दिवसांमध्ये तुमची जी काही बी फार्मची प्रवेश प्रक्रिया आहे ती देखील सुरू होईल. अद्याप CET सेलच्या वेबसाईटवरती जिथे तुमची बी फार्मची प्रवेश प्रक्रिया सुरू होते त्या ठिकाणी कुठलंही अपडेट आलेलं नाही. जेव्हा प्रवेश प्रक्रिया सुरू होईल आम्ही आपल्याला अपडेट करू. तोपर्यंत तुम्हाला काय करायचं आहे, तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला नसेल किंवा कास्ट सर्टिफिकेट, कास्ट व्हॅलिडिटी, तुमच्याकडे जी काही डॉक्युमेंट उपलब्ध नसतील ती काढून घ्या. TFWSसाठी तुम्हाला 8 लाखापेक्षा कमी उत्पन्नाचा दाखला लागतो. तुमचे caste certificate, caste validity certificate यांची जर कुठली मुदत संपली असेल, बऱ्याच जणांना OBCच्या विद्यार्थ्यांना नॉन क्रिमिलेयर लागतं, त्याची व्हॅलिडिटी संपली असेल तर ते तुम्ही रिन्यू करून घ्या. या सर्व गोष्टी या दरम्यानच्या काळात करून घ्या, जेणेकरून Admission प्रोसेसच्या काळात तुम्हाला कुठल्याही पद्धतीचा ताप होणार नाही. प्रवेश प्रक्रिया सुरू झाल्यावर आम्ही तुम्हाला सर्व गोष्टी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपडेट करू, पण तोपर्यंत तुम्ही हे कागदपत्र आणि बाकी गोष्टींची पूर्तता करून घ्या. आता दुसरा महत्त्वाचा मुद्दा, प्रवेश प्रक्रियेबाबत जे आपण काउन्सिलिंग करत असतो, प्रवेश प्रक्रियेबाबत आपली Admission मेंबरशिप असते ती सुरू करणार आहोत आपण. त्याबाबतचं जे काही अपडेट आहे ते आपल्या जे काही WhatsApp group आहे त्या ठिकाणी दिलं जाईल. Admission प्रोसेस संदर्भात जो WhatsApp group आहे त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तोपर्यंत तुम्ही तो WhatsApp group join करा. लक्षात ठेवा, जे काही अपडेट आहेत ते त्या WhatsApp ग्रुपवरती दिलं जाईल, कोणी पर्सनलवरती मेसेज करू नका, त्या WhatsApp ग्रुपवरती सर्व अपडेट तुम्हाला मिळून जातील. त्यामुळे तो WhatsApp group join करा. आणि जे काही प्रवेश प्रक्रिया संदर्भातली जी काही माहिती आहे, Admission प्रोसेस कधी सुरू होईल, फॉर्म कसा भरायचा आहे, फॉर्म भरताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे, कॉलेज निवडताना कुठले मुद्दे विचारात घ्यायचे आहेत, तर या सगळ्या बाबतीत आपण मार्गदर्शन हे आपल्या यूट्यूब चॅनलवर करणार आहोत. दरम्यानच्या काळात यापूर्वी काही व्हिडिओ बनवलेले आहेत, जे काही फार्मसीमधले वेगवेगळे कोर्सेस आहेत, त्याशिवाय कॉलेज निवडताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यावी, अशा सर्व बाबतीतले जे व्हिडिओ आहेत ऑलरेडी फार्मसीमधील कोर्स निवडताना किंवा फार्मसी करिअर ही जी प्लेलिस्ट आहे आपल्या चॅनलवरती त्या ठिकाणी बघू शकता. या सर्व व्हिडिओची लिंक देखील मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेली आहे, तोपर्यंत हे व्हिडिओ पाहून घ्या. ज्या काही शंका असतील खाली कमेंट करा, येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला त्या संदर्भात माहिती दिली जाईल. धन्यवाद.